नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण महाराष्ट्रातील धरणे हा टॉपिक, हा घटक पाहणार आहोत. तर सुरुवात करूया या व्हिडिओला. आता या ठिकाणी धरणांचे नाव काय आहे, कोणत्या नदीवर आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे, जलाशयाचं नाव काय आहे, आता हा पूर्ण व्हिडिओ आपण ट्रिकद्वारे पाहणार आहोत. आता या मुद्द्यानुसार आपण ट्रिक पाहणार आहोत. आता या ठिकाणी काय दिले, धरणांचं नाव, नदीचं नाव, कोणत्या जिल्ह्यात आहे आणि जलाशयाचं नाव. आता व्हिडिओला आणि ट्रिकला सुरुवात करूया आपण. बघा आता पहिली ट्रिक काय आहे, माणिक कुक पुण्यातील शहाजींचे, अशी पहिली ट्रिक आहे. आता माणिक डोह धरणाचं नाव काय, माणिक डोह हे धरण कुकसाठी कुकडी या नदीवर आहे, कुकसाठी कुकडी या नदीवर आहे, पुणे जिल्ह्यामध्ये आहे. आणि जलाशयाचं नाव काय, शहाजी सागर हे जलाशयाचं नाव आहे. परत एकदा सांगतो, माणिक डोह हे धरणाचं नाव आहे, हे कुकडी या नदीवर आहे, पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि जलाशयाचं नाव काय आहे, शहाजी सागर, शहाजी सागर हे जलाशयाचं नाव आहे. आता बघा दुसरी ट्रिक बघूया या ठिकाणी. राधा भोळी कोल्हापूरच्या लक्ष्मीची. राधा भोळी कुठली आहे, कोल्हापूरच्या लक्ष्मीची. म्हणजे राधानगरी हे धरणाचं नाव आहे, भोसाठी भोगावती या नदीवर आहे आणि काय कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये आहे आणि जलाशयाचं नाव काय, लक्ष्मी सागर हे आहे. आता तिसरी ट्रिक पाहूया. भट वेळेत पुण्यात येसाजींकडे गेले. भट कुठे गेले वेळेत? पुण्यात येसाजींकडे. म्हणजे भाटघर हे धरण वेळवंडी या नदीवर आहे, पुणे या जिल्ह्यामध्ये आहे आणि जलाशयाचं नाव काय आहे, येसाजी कंक जलाशय. आता बघा 4 नंबरची ट्रिक पाहूया. कोसावर शिवाजी आहेत. या ठिकाणी फक्त ट्रिकचा वापर करा, दुसरा काही तिसरा अर्थ काही काढू नका. आता कोसावर शिवाजी आहेत, कोसावर शिवाजी म्हणजे कोयना हे धरण, कोयना हे धरण कोयना या नदीवर आहे, कोयना हे धरण कोयना नदीवर आहे. 6 साठी सातारा जिल्ह्यात आहे. शिवाजी सागर हे जलाशयाचं नाव आहे, शिवाजी सागर म्हणजे कोसावर शिवाजी. एवढं लक्षात ठेवलं की कोयना धरण कोयना नदीवर आहे, सातारा जिल्हा आणि शिवाजी सागर हे जलाशयाचं नाव आहे. आता 5 नंबरची ट्रिक बघा. पान आंबा पुण्यातील तानाजींचा आहे. पान आंबा कुणाचा आहे, पुण्यातील तानाजींचा आहे. पान आंबा एवढं लक्षात ठेवायचं, पान आंबा पुण्यातील तानाजींचा. पान म्हणजे काय, पानशेत हे धरण. पान आंबा म्हणजे काय, आंबी नदीवर आहे. पानशेत हे धरण आंबी नदीवर आहे पुणे जिल्ह्यामध्ये आणि जलाशयाचं नाव काय, तानाजी सागर हे जलाशयाचं नाव आहे. आता पानशेत हे धरण आंबी नदीवर आहे पुणे जिल्ह्यात आणि तानाजी सागर हे जलाशयाचं नाव आहे. आता 6 नंबरची ट्रिक पहा. जा गोदा छतावर नाथांकडे, जा गोदा छतावर नाथांकडे. जा गोदा म्हणजे जायकवाडी हे धरण गोदावरी या नदीवर आहे. कुठं आहे जायकवाडी हे धरण? गोदावरी नदीवर आहे. छतावरसाठी छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर नाथांकडे मध्ये नाथसागर. जलाशयाचं नाव काय? नाथसागर हे आहे. जा गोदा छतावर नाथांकडे. किती मस्त आणि छान ट्रिक आहे बघा. तुम्हाला चांगल्यापैकी या ट्रिक लक्षात राहू शकतात. हो, कोणत्याही परीक्षेला जर प्रश्न आला, समजा MPSC combine मध्ये आला, समजा जोड्या लावायला येऊन द्या किंवा पोलीस भरती, तलाठी भरती, जिल्हा परिषद लिपिक, इतर कोणत्याही सरळ सेवाच्या परीक्षांना येऊन द्यायचा प्रश्न, तुम्ही जर याची चांगली तयारी करता तर एक मार्क हमखास म्हणजे हमखास मिळून जाईल तुम्हाला. ठीक आहे, आता बघा, जा गोदा छतावर नाथांकडे लक्षात आलं. जायकवाडी गोदावरी नदीवर, जायकवाडी धरण गोदावरी नदीवर आहे, छत्रपती संभाजीनगर. आणि जलाशयाचं नाव काय? नाथ सागर. आता 7 नंबरची ट्रिक बघूया. भंडारेंचा प्रवेश आवीकडून. भंडारेंचा प्रवेश कुणाकडून झालाय? आवीकडून. भंडारेसाठी भंडारदरा हे धरण विसरायचं नाही. भंडारदरा धरण प्रवेश म्हणजे प्रवरा या नदीवर आहे. भंडारदरा हे धरण कुठं आहे? प्रवरा या नदीवर आहे. आवीकडून म्हणजे अहिल्यानगर. आता पहिलं अहिल्यानगरचं नाव अहमदनगर जिल्हा असं होतं, आता काय अहिल्यानगर झालेलं आहे, लक्षात घ्या. म्हणजे भंडारदरा हे धरण प्रवरा नदीवर आहे, जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर. आणि वी साठी विल्सन डॅम, विल्सन डॅम हे विसरायचं नाही. जलाशयाचं नाव काय? Wilson dam. आता 8 नंबरची ट्रिक पाहूया. वर मोपू व बाजी पाणी. वर मोपू व बाजी पाणी. कशी तरी आपल्याला ट्रिक वाटते, पण लक्षात ठेवायला काय हरकत नाही, तसं लक्षात राहणार नाही आपल्याला. वर मोपू व बाजी पाणी. वर म्हणजे वरसगाव, वर म्हणजे वरसगाव लक्षात ठेवायचं. वरसगाव हे धरण. मो म्हणजे मोसी नदीवर आहे, मोपू म्हणजे पुणे जिल्ह्यामध्ये आहे. व बाजी पाणी, व म्हणजे काय? वीर बाजी पासलकर, वीर बाजी पासलकर. आता बघा, वरसगाव हे धरणाचं नाव झालं. मोसी, मो म्हणजे मोसी नदीवर आहे, पू म्हणजे पुणे जिल्ह्यात आहे, व साठी वीर लक्षात ठेवायचं, बाजी, वीर बाजी, पा साठी पासलकर, वीर बाजी पासल जलाशयाचं नाव आहे. म्हणजे वरसगाव हे धरण मोसी नदीवर आहे, पुणे जिल्ह्यामध्ये आहे आणि वीर बाजी पासलकर हे जलाशयाचं नाव आहे. आता 9 नंबरची ट्रिक पाहूया. मस्त आहे. मोदी वैतागले ठाण्यात. कशी ट्रिक आहे बघा, मोदी वैतागले ठाण्यात. आता भारताचे पंतप्रधान आपल्याला माहिती आहे नरेंद्र मोदी आहेत, त्यांच्यावरनं लक्षात राहू शकतो आपल्याला. मोदी वैतागले ठाण्यात. मो साठी मोडक सागर हे धरण, मोडक सागर हे धरण वैतरणा या नदी, वैतागलेसाठी वैतरणा या नदीवर आहे, ठाणे जिल्ह्यामध्ये आहे. आता जलाशयाचं नाव देखील मोडक सागर हेच आहे, जलाशयाचं नाव देखील. आता 10 नंबरची ट्रिक पाहूया. ऊट भीमा सोयीने, ऊट भीमा सोयीने. आता ऊ साठी उजनी हे धरण आहे, ऊट साठी, आता ऊ साठी उजनी हे धरण आहे, भीमा नदीवर आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? सोलापूर या जिल्ह्यामध्ये आहे. आता ई साठी सोईने म्हणजे यशवंत सागर, जलाशयाचं नाव काय? यशवंत सागर. म्हणजे काय? उजनी हे धरण भीमा नदीवर आहे, सोलापूर जिल्ह्यात. यशवंत सागर हे जलाशयाचं नाव आहे, लक्षात घ्या, यशवंत सागर हे जलाशयाचं नाव आहे. आता पुढची ट्रिक, तो पेन कोणाचा आहे? मेघाचा. एवढं लक्षात ठेवायचं, तो पेन मेघाचा.
तो पेन म्हणजे मेघाचा, तो साठी तोतला डोह धरण, तो साठी तोतला डोह धरण. आता पे साठी पेंच नदीवर आहे. तोतला डोह धरण कुठं आहे? पेंच या नदीवर आहे. न साठी नागपूर या जिल्ह्यात आहे. मेघाचा म्हणजे मेघदूत जलाशयाचं नाव, जलाशयाचं नाव काय? मेघदूत हे जलाशयाचे नाव. परत सांगतो, तोतला डोह धरण पेंच नदीवर असून जिल्हा नागपूर या जिल्ह्यात असून जलाशयाचं नाव काय? मेघदूत हे जलाशयाचं नाव आहे. आता 12 नंबरची ट्रिक पाहूया. मुले अहिल्या आणि ज्ञानेश्वरचे. मुले कुणाचे आहेत? अहिल्या आणि ज्ञानेश्वरचे, या दोघांचे मिळून मुले आहेत. मुले अहिल्या आणि ज्ञानेश्वरचे, एवढं लक्षात ठेवायचं. एवढं लक्षात ठेवलं की तुम्हाला धरणाचं नाव, नदीचं नाव, जिल्ह्याचं नाव आणि जलाशयाचं नाव लगेच लक्षात येईल. मुले अहिल्या ज्ञानेश्वरचे. मुले म्हणजे काय? मुळा हे धरण, मुळा हे धरण मुळा या नदीवर आहे. या मुलेसाठी एवढं लक्षात ठेव, मुळा हे धरण मुळा या नदीवर आहे, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये, अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आहे. आणि जलाशयाचं नाव काय? ज्ञानेश्वर सागर हे जलाशयाचं नाव आहे. ठीक आहे, आता पुढची ट्रिक पाहूया. मांजराला बी निजवा. ट्रिक काय? मांजराला बी निजवा म्हणजे मांजरा हे धरण, मांजरा हे धरण मांजरा या नदीवर आहे, बीड आणि धाराशिव या जिल्ह्याच्या सीमेवर आहे. आणि या ठिकाणी काय आहे? निजवा म्हणजे निजाम सागर हे जलाशयाचं नाव आहे. परत एकदा सांगतो, जलाशयाचं नाव काय? निजाम सागर हे जलाशयाचं नाव आहे. म्हणजे मांजरा हे धरण मांजरा या नदीवर आहे. जिल्हा कोणता? इथं या ठिकाणी मी बीडच फक्त दिलेला आहे, तर बीड आणि धाराशिव जिल्ह्याच्या सीमेवर आहे. आणि जलाशयाचं नाव काय आहे? निजाम सागर हे जलाशयाचं नाव आहे. आता पुढचं पाहूया ट्रिक. विष्णूच्या गोदीत नाही शंकर, विष्णूच्या गोदीमध्ये नाही शंकर. लक्षात ठेवा, देवाचा या ठिकाणी उल्लेख केला, विष्णू देवाचं नाव आहे, शंकर देवाचं नाव आहे. विष्णूच्या गोदीत नाही शंकर म्हणजे विष्णुपुरी हे धरण आहे. विष्णूच्या म्हणजे विष्णुपुरी हे धरण आहे गोदावरी या नदीवर. गोदीत म्हणजे गोदावरी या नदीवर, नाही म्हणजे नासाठी नांदेड या जिल्ह्यामध्ये. आणि जलाशयाचं नाव काय आहे? शंकर सागर हे जलाशयाचं नाव आहे. लक्षात घ्या, आज आपण महाराष्ट्रातील धरणे, धरणांची नावं, कोणत्या नदीवर आहे, कोणत्या जिल्ह्यात आहे, जलाशयाचे नाव काय, हा व्हिडिओ पूर्ण आपण ट्रिकने पाहिलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून जर पाहिला असेल तर तुम्हाला कोणत्याही परीक्षेला जर एक मार्काला प्रश्न आला तर कधीच तुम्ही म्हणजे जाणार नाही तुमचा मार्क, तुम्हाला एक मार्क कधी पण मिळणार. पण हे तुम्हाला पाठांतर चांगल्यापैकी करता आलं पाहिजे. जर व्हिडिओ तुम्हाला लक्षात नाही आला तर तुम्ही एकदा दोनदा तुम्ही पाहून ट्रिक लक्षात ठेवू शकता. जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे आमचे येणारे आगामी व्हिडिओ तुम्हाला ट्रिकने पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.